काम होत आहे, वयस्कर माणसाकडनं काम होत नाही. लोकमंगलमध्ये येतात का नाही आम्हाला माहीत नाही सोडा. येणार आणि विजय नक्की होणार.
एक्सप्रेस म न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण दक्षिण सोलापूर विधानसभा इलेक्शनमुळे आपण इथं आलेला आहे, तर आपण यांच्या जनतामध्ये त्यांचे विचार जाणून घेऊ. काय नाव आपलं?
ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर. यावेळेस कुणाला मतदान करणार, कुणाला निवडून आणणार?
आम अमर पाटील.
अमर पाटील का? चार दिग्गज नेता उभारलेले आहेत. भाजपचे सुभाषबापू देशमुख आहेत, शिवसेनाचे अमर पाटील आहेत, धर्मराज काळादी आहे, बाबा मिस्त्री आहे. अमर पाटीललाच कशाला?
हे आता नवीन युवा म्हणून त्यांना निवडून देऊ लागला. बा
मागील पाच वर्षापासून सुभाषबापू देशमुख होते इथं आमदार.
यांच्या हाताने कामं होईना झाले तर रोज घरापिशी घरापिशी रोज गटरचं पाणी जात आहे, काय कामं होईना झालं आहे.
झाले नाही का? विकास कायच झाला नाही. हम्म. रोड रस्ते वगैरे काहीच काम केले नाही.
रो रोड रोडाचं थोडंफार तिकडं गल्लीमध्ये झालेलं आहे कामं, म्हणजे इकडं लय घाण राहतं आहे कंटिन्यू एवढंच.
हम्म. बर. आणि महागाईबद्दल काय बोलणार?
महागाई तर एवढं वाढलं आहे की तेलाचा दर तर तुम्हाला माहितीच आहे सर्व.
हं.
हे महागाई एवढा कमी झाला पाहिजे, काय नाही तेवढं.
आणि आणि सर्व जनतेला काय आवाहन करणार तुम्ही?
सर्व जनतेला एवढंच माझं अपेक्षा आहे की ज्यांना जो उमेदवार पडतो त्यांनी त्याला मतदान करावं. अमर पाटील विकास करण्यासारखं नेतृत्व उमेदवार आहे. हां, या भागासाठी उमेदवार चांगला आहे.
निवडून येतील का अमर पाटील?
येतील येतील येतील.
बघा, तुमचं नाव काय?
कोणाचं?
तुमचं?
पुंडलिक पुंडलिक ज्ञानदेव सवाईराम.
बरं, यावेळेस कुणाला मतदान करणार तुम्ही?
अमर पाटीलला मतदान करणार.
अमर पाटीलला. कशाला अमर पाटीलला?
हां, युवा नेता आहे आपलं ते.
बर. आणि
युवा माणसाकडनं काम होत आहे, वयस्कर माणसाकडनं काम होत नाही.
काम करतील का त्यांनी आले तर?
काम करणार शंभर टक्के आम्हाला गॅरंटी आहे.
गॅरंटी आहे.
हां
आणि सुभाष बापू देशमुख होते इथं आमदार पहिल्यापासून, काहीच केले नाही.
हां मग त्यांनी काय केलं म्हणून आतापर्यंत? लोकमंगलशिवाय बाकी काय फिरले नाही, काय नाही.
हां.
लोकमंगलमध्ये येतात का नाही आम्हाला माहीत नाही सोडा.
बर
त्यांचा दवाखाना तिथं फिरले का नाही आम्हाला माहीत नाही. गल्लीमध्ये जर फिरकलं नाही आतापर्यंत.
बर. अमर पाटीलवर विश्वास आहे तुम्हाला?
अमर पाटीलवर पूर्ण विश्वास आहे. का निवडून येणार आणि विजय नक्की होणार आणि कामं पुढं होणार, आम्हाला अपेक्षा आहे.
विजय होणार का त्यांचा? निवडून येणार का? बर बर.